नानासाहेब पेशवे मराठ्यांचे तेजस्वी नेता. 18व्या शतकाच्या मध्यकाळात पुण्याच्या शनिवारवाड्यावरून मराठ्यांचे साम्राज्य तेजोमय होत होते. छत्रपती शाहू महाराजांच्या निधनानंतर आणि बाजीराव पेशव्यांच्या निधनानंतर पेशव्यांच्या गादीवर एक तरुण पण बुद्धिमान, दूरदृष्टीचा आणि ध्येयवादी नेता बसला, बालाजी बाजीराव, ज्यांना आपण प्रेमाने नानासाहेब पेशवे म्हणतो. नानासाहेबांचा जन्म इसवी सन 1720 मध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांचे बालपण शनिवारवाड्यात राजेशाही वातावरणात गेले. त्यांचे वडील बाजीराव पेशवे युद्धकौशल्य, दूरदृष्टी आणि अदम्य साहसासाठी ओळखले जात होते. लहान नानासाहेब वडिलांच्या मोहिमेतून आणि सभेतून शिकत होते. राज्यकारभार कसा चालवायचा, सेनानायक कसा व्हायचा आणि प्रजेची काळजी कशी घ्यायची. बाजीराव पेशव्यांच्या निधनानंतर फक्त 20 वर्षाच्या तरुण वयात नानासाहेबांनी पेशव्यांची जबाबदारी स्वीकारली. त्यावेळेला मराठा साम्राज्य उत्तर भारतापर्यंत पसरले होते, पण दिल्लीतील मुघल सत्ता अजूनही अस्तित्वात होती. नानासाहेबांनी आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडण्याची शपथ घेतली. त्यांच्या कारकिर्दीत मराठा साम्राज्याची प्रशासकीय व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली. महसूल गोळा करण्याची पद्धत सुधारली, न्यायव्यवस्था मजबूत केली आणि प्रजेच्या हितासाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या. व्यापाऱ्यांसाठी रस्ते दुरुस्त करण्यात आले, नवे बाजार उभारले गेले आणि पाण्याच्या सोयीसाठी तलाव, विहिरी बांधल्या गेल्या. पण नानासाहेबांची खरी कसोटी पानिपतच्या तिसऱ्या युद्धावेळी लागली. उत्तर भारतात अफगाण शासक अहमदशाह अब्दालीने आक्रमण केले. मराठा साम्राज्याने दिल्लीवर नियंत्रण ठेवले होते, पण अब्दालीच्या आक्रमणाने साम्राज्याच्या अस्तित्वाला मोठा धोका निर्माण झाला. नानासाहेबांनी सेनेचे नेतृत्व करण्यासाठी आपला चुलत भाऊ सदाशिवराव भाऊ यांना उत्तरेला पाठवले. हजारो सैनिक, सरदार आणि देशभरातले योद्धे या युद्धात सहभागी झाले. 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतच्या रणांगणावर इतिहासातील एक भीषण युद्ध झाले. मराठ्यांनी शौर्य दाखवले, पण विश्वासघात, पुरवठ्याची कमतरता आणि शत्रूच्या कपटी डावामुळे हे युद्ध पराभवात संपले. हजारो मराठा सैनिक रणांगणावर शहीद झाले. या पराभवाने नानासाहेबांच्या मनावर खोल घाव केला. त्यांनी प्रजेला वाचवण्यासाठी युद्धात स्वतः जाणे टाळले होते, पण आपल्या वीर योद्ध्यांच्या नातेवाईकांचा आणि प्रजाजनांचा मृत्यू त्यांना सहन झाला नाही. ते मनाने खचकले. जगण्याची इच्छा संपली. पानिपतच्या बातम्या पुण्यात आल्या तेव्हा शनिवारवाडा शोकमग्न झाला. नानासाहेबांनी काही दिवसातच राजकारभारापासून स्वतःला दूर केले. त्यांचे आरोग्य खालावले आणि काही महिन्यातच वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी इसवी सन 1761मध्ये त्यांनी प्राण सोडले. नानासाहेब पेशव्यांचा वारस हा फक्त युद्धात नाही, तर त्यांच्या सुयोग्य राजकारभारात आहे. त्यांनी महाराष्ट्र आणि मराठा साम्राज्यासाठी जे प्रशासनिक बदल केले, त्यांचा प्रभाव पुढील अनेक दशके टिकून राहिला. ते एक दूरदर्शी, प्रजाहितदक्ष आणि शांतताप्रिय पेशवे होते. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
It's alright. It's alright. It's alright.